शिराळा MIDCतील व तालुक्यातील सर्व कामगार बंधू भगिनींना मतदानासाठी पगारी रजा मिळावी अशा आशयाचे निवेदन मोरणाराज कष्टकरी श्रमिक कामगार असोसिएशन यांच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ पोटे व तहसीलदार श्यामला खोत पाटील यांना देण्यात आले. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी राज्यात शासकीय प्रशासकीय पातळीवर वेगवेगळ्या पद्धतीने नागरिकांचे प्रबोधन केले जात आहे. शिराळा MIDC तसेच तालुक्यामध्ये अनेक उद्योग समूह, खाजगी कंपन्या, संस्था इत्यादी ठिकाणी हजारो कामगार व कर्मचारी बंधू भगिनी काम करत आहेत. त्यांना मतदान करण्याची इच्छा असून देखील कंपनीतून सुट्टी न मिळाल्यामुळे मतदान करता येत नाही. 20 नोव्हेंबर रोजी शासन निर्णयानुसार खाजगी कंपनीतील व उद्योग समूहातील कामगार बंधू भगिनींना मतदानाचा हक्क मिळावा यासाठी शिराळा तालुक्यातील सर्व खाजगी आस्थापनांनी पगारी सुट्टी द्यावी, जेणेकरून शिराळा तालुक्यातील कामगार मतदार मतदानापासून वंचित राहणार नाही. यामुळे मतदानाचा टक्काही सुधारेल. मोरणाराज कामगार असोसिएशनही आपल्या परीने मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जनजागृती करत आहे. मतदान करण्याविषयी जनजागृती करत असताना आम्हाला सुट्टीच मिळत नाही, त्यामुळे आमची कुचंबना होते, अशी भावना कामगार बंधू भगिनींनी कामगार असोसिएशनसोबत बोलताना व्यक्त केली. खाजगी कंपनीत काम करत असलेला एकही कामगार मतदार आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये यासाठी आपण योग्य ते निर्देश द्यावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी मोरणाराज कामगार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष मारुती रोकडे व रवींद्र यादव, अशोक सावंत, इंजिनियर राकेश कांबळे, शिवाजी कदम, अमोल साठे, अवधूत गुरव, सुनील पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.